ते वहिनीला विचारायचं निवदाचं काय करायचं आपल्याला काय नाही एवढं.
किती गच पाट भरलाय बघा ना, किती गच पाट भरलाय.
निवदाला ती वडी बडी करावं लागेल. हां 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 व्हिडिओ चालला असं ना तिथं.
लय दिवसांनी पाणी आले बरं का पण पाटाला, नाही तर जवळजवळ पाच सहा वर्ष झाले असत्या. जर त्याच्यावर नाही बाई, वरती होतो तेव्हा एकदा पा पाऊस आला होता. पाणी तळ साचलंय
पुढंच होय की जरशी.
जाईन एखादा काही.
बघा ना. ते सोयाबीन तळत जस काय साचलंय. गचपणा किती येतं बघा त्यांच्या वावरांनी, गचपणा किती येतं वावरांनी.
वावरांनी गचकन
Bye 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 bye.
कदम ताई
हळूच चला बरं का आता.
होऊन चालत.
यूट्यूबला टाकते आता. होय काकू, तुमच्या दोघींनाच दाखविते वाहून चालल्यात.
बाया म्हणा पाणी, बाया पाण्यात वाहून चालल्यात म्हणा. बघा बघा कदम ताई, मला धरायचं होतं ना.
कसे सोयाबीनचे हाल झालेत. Bye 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 bye.
मला काय माहिती एवढं चाललंय गंगा जल इकडं.
हे सोडित होते चांगले गाडीवर.
हा, दोघांनी सोडा काय पण.
प्रशांत ते म्हणले, प्रशांत एका गाडीवर दोघी जणी आणि एका गाडीवर.
जाऊ दे, आपण तरी का पाणी घेऊन असतो.
मग काय ते याला गेलो होतो शे शिंगव्याला भाकरी घेऊन, तेव्हा साप निघाला होता.
माझ्या
कसं सारखं सांगत होतो आपण. होय,
तिकडे तर राहत तिकडे
म्हातारीने कमून एक जरा मारा बाईचं बाई दोडका दोडका हातच काय. हम्म.
आपलं
आलेलं खाऊ नाही देत बघा ना आता हे.
हम्म.
आता हे सोयाबीनांचे काय हाल आहेत त्यांच्या वावरात तर बघितलं कसं तळस असलं.
मग वावर भरले सगळं त्याच्यामुळं. बघा, पाणी बघ ते वावरात.
हम्म ते वरल्या वावरात तर कसं तळ झालं.
यांना चिखला पाण्यात दिंडी काढली त्यांची.
वावर बघायचे, पाणी कसं चाललंय नको का बघायला.
काठी भरून चला म्हणावा.
आता धरलं नाही एकूण एरीला. पडलं तर दोघे पडते. मी बसली ते मागून. होय, पडलं तर दोघे पडते आणि मग मी बसली ते मागून, त्याच्यामुळे मी नाही धरलं, नाही तर तिघे पडलो ना तर उचलता नाही यायचं.
काय म्हणलं ये रे बरं ये रे बरं. चप्पल काढू.
ए, तिकडे गज झाली. ए, तिकडे विहीर आहे.
हळू. याला म्हणतात सुखाचा देव दुखात.
चांगलं माहिती पण पोरगं जाऊन दे घरात, पण पाऊस पाण्यात रिकामा ठेवला असा.
ते चालू आहे. परत नंतर वरून टाकीन, जावा जावा गेल्या वाहून.
जावा जावा वाहून गेलं चालतील होय.
हा.
शाबास.